मंडळी, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला बॉलिवूड ॲक्शन सीनची आठवण झाली असेल. तामिळनाडूच्या सालेममध्ये ही घटना आहे. यामध्ये मध्य रेल्वे संरक्षण police चोरट्यांचा पाठलाग करताना पाहायला मिळत आहेत. यावेळी चोरट्यांनी एका किराणा दुकान व्यवस्थापकावर हल्ला करत त्याच्याकडील तब्बल दोन लाख रुपये लंपास केले आणि गणपती बाप्पा मोरया म्हणत पळून गेले. मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्याच्या मुसक्या आवळल्यात. त्यामुळे त्यांना आता रियालिटी शो ऐवजी तुरुंगातील रिअल लाईफ ड्रीम अनुभवायला मिळणार आहे. अनेकदा सोसायटीमध्ये वर्गणी देण्याघेण्यावरून देणगीवरून वाद होत असतात. कधी मंडळ एखाद्या रकमेवर अडून बसतात तर कधी देणगीदार सदस्य स्व स्वइच्छेने जे शक्य होईल ते देण्यावर. असंच काहीसं घडलंय कानपूरच्या रायपूरवा परिसरात. पूजेसाठी दहा हजार रुपयांची वर्गणीची मागणी या गुंडांकडून करण्यात आली होती. मात्र ती रक्कम देण्यास वसाहतीतील रहिवाशानं असमर्थता दर्शवली. त्यावरून वाद झाला. तो वाद इतका विकोपाला गेला की या गुंडांच्या टोळक्यानं त्या रहिवाशाला बेदम मारहाण केली. भाव प्रामाणिक निस्वार्थ भक्तीचा असेल तर असे वाद होणारच नाहीत. मात्र भक्ती आडून स्वार्थ साधण्याचा प्रयत्न होत असेल तर मात्र अशा घटना घडतातच. आजकाल संयम कमी होत चाललाय, त्यामुळे छोट्या छोट्या वादांना मोठं रूप येत आहे. ज्या सुख दुःखात साथ देणाऱ्या शेजाऱ्यांशीच वाद वाढतो तेव्हा परिस्थिती किती बिकट होऊ शकते ते आपल्याला राजकोटच्या नागेश्वर भागातील घटनेवरून लक्षात येईल. क्षुल्लक कारणावरून शेजाऱ्यांमध्ये वाद झाला, शब्दानं शब्द वाढत गेला आणि त्या छोट्या वादानं हाणामारीचं हिंसक रूप धारण केलं. वाद इतका टोकाला गेला की लाठ्याकाठ्यांनी एकमेकांना मारहाण करण्यात आली. मृत्यू कधी कुणाला कुठे कसा गाठेल याचा अचूक अंदाज कोणीच वर्तवू शकत नाही. उत्तर प्रदेशच्या ललितपूरमधली ही घटना पाहिल्यावर श्वास कधी थांबतील या अनुत्तरित प्रश्नाची आणि आयुष्याच्या अनिश्चिततेची प्रचिती येते. धार्मिक आयोजनात सहभागी होण्यासाठी दोन मित्र बाईकवरून निघाले होते. वाटेत ते बाईकमध्ये पेट्रोल भरण्यासाठी पंपावर थांबले. त्यावेळी मागे बसलेला मित्र बाईकवरून उतरला. काही कळायच्या आत जागीच कोसळला आणि अवघ्या काही क्षणात त्याचा श्वास थांबला. मृत्यूने इतक्या पटकन घाला घातला की उपस्थितांना त्याचे प्राण वाचवण्याचीही संधी मिळाली नाही.